अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, 25 जून मंगळवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण अगदी वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. बघा, या 25 जूनला आलेला आहे या 2024 मधील पहिला अंगारक योग. प्रत्येक महिन्यात चतुर्थी असते, पण ज्याही महिन्यात मंगळवारच्या दिवशी चतुर्थी येते आणि मंगळवारच्या दिवशी जर चतुर्थीचा योग आला तर तो योग आपण अंगारक योग म्हणून साजरा करतो. हा दिवस गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, मनात असणारी कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी, आपण आपल्या आयुष्यातील विघ्नांचा आणि संकटांचा नाश करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, गणपती बाप्पा ज्यांना विद्येचे दैवत म्हणतो, गणपती बाप्पा ज्यांना सुख करता, दुःख हरता, विघ्न हरता आपण म्हणतो, यांची उपासना केल्याने आपल्या आयुष्यातील विघ्न आपण संपवतो. यांची उपासना केल्याने आपल्या आयुष्यातील संकट, दुःख सगळं नष्ट होऊन जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर येतं. आता प्रत्येक आठवड्यातून किंवा बऱ्याच वेळा दररोज आपल्याला बाप्पांची सेवा हवी तशी करता येत नाही किंवा जमत नाही. खूप कामं असतात, कधी बिझनेस असतो, कधी नोकरी असते, कधी घरात इतकी धावपळ असते की इच्छा असूनही आपल्याकडे जास्त सेवा घडत नाही. पण जेव्हा महिन्यातून चतुर्थी येते आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे जेव्हा अंगारक योग असतो, जो योगायोगाने खूप नशिबाने आपल्याला भेटतो, तर तो दिवस अजिबात सोडायचा नाही. त्या दिवशी तरी आपल्याला बाप्पांची सेवा आराधना करायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खरं तर 25 जून रोजी असणाऱ्या अंगारक चतुर्थीचा एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे, जो प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय मुठभर हिरव्या मुगाचा आहे. बघा, गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये हिरव्या मुगाचं महत्त्व हे विशेष आहे. हिरव्या मुगाचे उपाय करून आपण जीवनात सुख आणतो. हिरव्या मुगाचे उपाय करून आपण आपल्या घराची, पतीची आणि मुलांची प्रगती करू शकतो. याच हिरव्या मुगाचा उपाय जर तुम्ही ह्या अंगारक योगाच्या दिवशी केला तर तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल, त्यांच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल, अडलेली त्यांची कामं मार्गी लागतील आणि सगळं त्यांच्या मनासारखं घडत जाईल. अत्यंत साधा सोपा मात्र या चतुर्थीचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. याने मुलांची किरकिर कमी होईल, चिडचिड कमी होईल, राग कमी होईल, मुलांमध्ये हट्टीपणा असेल तर तो कमी होईल, मुलं तुमचं ऐकायला लागतील, व्यवस्थित खायला लागतील, अभ्यासात लक्ष द्यायला लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना कुठली बाधा किंवा काही नकारात्मक शक्ती त्रास देत असेल तर त्यातून त्यांची मुक्तता होईल, अभ्यासात जोरदार प्रगती होईल, व्यवसाय करत असेल तर यशाची प्राप्ती होईल आणि जर नोकरी करत असेल तर नोकरीमध्येही त्यांना हवं तसं त्यांच्या मनासारखं त्यांना त्यामध्ये यश मिळत जाईल.
आता काय करायचं आहे तर बघा, दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. याच्यासाठी तुम्हाला एक मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांची मूर्ती, आता प्रत्येकाच्या घरात बाप्पांची मूर्ती ही नक्कीच असेल. बाप्पांची मूर्ती एका ताम्हणात ठेवायची आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे थोडं जल घालायचं आहे, थोडंसं तुम्हाला त्याच्यावरती दूध घालायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती स्वच्छ अभिषेक घालून धुवून पुसून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ही जी मूर्ती आहे ती एका चौरंगावरती किंवा एखाद्या पाटावरती ठेवून द्यायची आहे. मूर्तीच्या खाली एक छोटंसं लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे, छोटंसं लाल रंगाचं वस्त्र, जेणेकरून त्या वस्त्राला आपल्याला गाठ मारता येईल किंवा थोडंसं मोठंच वस्त्र घ्या, खूप छोटंही घेऊ नका, ठीक आहे. एक मोठंच थोडं वस्त्र घ्यायचं, त्याच्यावरती बाप्पांची मूर्ती ठेवायची. हातामध्ये मुठभर घेतलेले जे मूग आहेत हे मूग सगळ्यात अगोदर अशा हातात पकडायचे, घट्ट पकडायचे. जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची, मुलांची प्रगती होण्यासाठी, यशप्राप्ती होण्यासाठी जी काही मनात तुमची इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षम आणि एक वेळा तुम्हाला संकटनाशन स्तोत्र म्हणायचे, ठीक आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्षम, एक वेळा संकटमोचन स्तोत्र म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमची जी मुलं असतील त्या मुलांवरून तुमच्या मुलांना एका जागी बसायला सांगायचं आहे. मुलांवरून तुम्हाला 7 वेळा हे जे हिरवे मूग आहेत ते असे उतरवायचे आहेत आणि त्याच्यानंतर हातात घेतलेले जे मूग आहेत ते गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती थोडे थोडे ओम गणगणपते नमो, ओम गणगणपते नमो, ओम गणगणपते नमो, ओम गणगणपते नमो नमः, ओम गणगणपते नमो नमः, ओम गणगणपते नमो नमः, ओम गणगणपते नमो नमः, ओम गणगणपते नमो नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला ते जे हातात असणारे जे मूग आहे ते गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती सोडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोनही हात जोडायचे आहेत. पुन्हा एकदा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, बाप्पांचं स्मरण करायचं आहे. 5 मिनिटं हे मूग असेच ठेवून द्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर बाप्पांची मूर्ती तिथून उचलायची, देवघरात त्यांचं जे मूळ स्थान असेल तिथे ती मूर्ती ठेवून द्यायची आणि त्या कापडावरती जे हिरवे मूग तुम्ही ठेवलेले आहे ते कापड उचलायचं, त्याला गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची, ठीक आहे. आता तयार झालेली ही जी पोटली आहे ती पुन्हा एकदा आपल्या मुलांवरून उतरवायची. बघा, हा उपाय जर तुम्हाला 2 मुलांसाठी 3 मुलांसाठी करायचा असेल तर प्रत्येकासाठी वेगळं कापड आणि वेगळे मूग घ्यायचे आहेत. फक्त तुम्ही एक मूठभर जे मूग घेतलेले आहे ते तुम्हाला एकाच मुलासाठी करा म्हणजे एकाच मुलासाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. दुसऱ्या मुलासाठी करायचा असेल तर एका मुलासाठी पूर्ण ही क्रिया करून झाली की मग दुसऱ्या मुलासाठी, मग तिसऱ्या मुलासाठी असं तुम्ही करू शकता. आता ही जी पोटली तयार झालेली आहे ती मुलांवरून 7 वेळा पुन्हा एकदा ओवाळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर उजवीकडून डावीकडे जाईल अशा पद्धतीने ओवाळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही पोटली जी आहे ती तुम्हाला तुमच्या मुलांच्या सोबत ठेवायला सांगायची आहे. मुलं अभ्यास करत असतील तर त्यांच्या बॅगेत ठेवायला सांगा. मुलं व्यवसाय करत असतील तर व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवायला सांगा. मुलं जर नोकरीसाठी बाहेर पडत असतील तर मुलांच्या त्यांची जी कुठली बॅग असेल किंवा वॉलेट असेल तर त्याच्यात ठेवायला सांगा. आणि जेव्हा तुमची मुलं कामावरून, जॉबवरून किंवा शाळेतून घरी येतील तेव्हा ही पोटली आपल्या देवघरात गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची. रात्री झोपताना ती उशीखाली ठेवायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती पोटली जी आहे ती आपल्यासोबत ठेवायची. संध्याकाळी आल्यानंतर ती देवघरात ठेवायची. ही क्रिया सतत करत राहायचं. ही पोटली आपल्या मुलांच्या जवळच त्यांना ठेवायला सांगायची. आता किती दिवस ठेवायची तर तुम्ही 21 दिवस ठेवा, 41 दिवस ठेवा, तुम्ही वर्षभर ठेवली तरीही चालेल. संपूर्ण वर्षभर जरी ही पोटली जवळ ठेवली तरीही चालेल. बघा, या उपायाने तुमच्या मुलांची प्रगती होईल. कुठली बाधा, नकारात्मक शक्ती त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास कधीच, खरं तर कुठली बाधा त्यांना जडणारच नाही. जोपर्यंत ही अभिमंत्रित केलेली मुगाची पोटली त्यांच्यासोबत किंवा त्यांच्या जवळ आहे तोपर्यंत कुठली वाईट शक्ती, बाधा, नकारात्मकता त्यांना स्पर्शही करू शकणार नाही. अत्यंत साधा उपाय आहे, पण या उपायाने त्यांची प्रगती होईल, यश मिळेल, सगळं काही मनासारखं घडेल.